आजपासून त्र्यंबकेश्वर पायी दिंडीचं प्रस्थान. शहादा तालुक्यातील वैजाली गावाहून दरवर्षी निघणाऱ्या संत निवृत्तीनाथ महाराज समाधी सोहळ्यानिमित्त त्र्यंबकेश्वर पायी दिंडीची सुरुवात आज 1 जानेवारीपासून होणार आहे. यंदा या पायी दिंडीचे 50वे वर्ष आहे. तसेच याच दिवशी नंदुरबार तालुक्यातील कोपर्ली गावाजवळील पवित्र तापी नदीतून कावड भरून धार्मिक विधी, अभिषेक व हरिनाम गजरात मांजरे व शेलटी गावातील वारकरी देखील दिंडीचे प्रस्थान करतात. या दिंडीचा प्रवास सातपुड्याच्या पायथ्यापासून ते त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वतापर्यंत होतो. विशेष बाब म्हणजे तापी नदीचं पाणी कावडीत भरून ते पवित्र गोदावरी नदीपर्यंत नेले जाते. ही या दिंडीची श्रद्धेची व आध्यात्मिक परंपरा आहे. या पायदिंडीची सुरुवात कैलासवासी गुरुमाऊली कृष्णाजी गुरुजी जायखेडा यांनी केली होती. त्यांच्या पश्चात ही परंपरा अखंडपणे सुरू ठेवण्याचे कार्य सध्या यशोदा अक्का जायखेडा यांच्या मार्गदर्शनाखाली भक्तिभावाने सुरू आहे. अनेक वर्षापासून त्या दिंडीचं नियोजन, शिस्तबद्ध व्यवस्थापन आणि वारकरी बांधवांचं मार्गदर्शन करत आहेत. ही दिंडी सुमारे 15 दिवसांचा प्रवास पूर्ण करून त्र्यंबकेश्वर येथे पोहोचते. या दिंडीत जवळपास 4000 वारकरी सहभागी होतात. प्रवासादरम्यान विविध गावात दिंडीचं स्वागत करण्यात येते. भाविकांसाठी अन्नदान, निवास व आरोग्य सुविधांची व्यवस्था केली जाते. तसेच मुक्कामाच्या ठिकाणी हरिपाठ व कीर्तन सेवा आयोजित केली जाते. दिंडीमध्ये सहभागी वारकरी शिस्त, सेवाभाव आणि भक्तिभाव ठेवून हा पवित्र प्रवास पूर्ण करतात. त्र्यंबकेश्वर पायी दिंडी ही श्रद्धा, सेवा आणि वारकरी परंपरेचं जिवंत प्रतीक असून या दिंडीमधून सामाजिक एकोप्याचा आणि आध्यात्मिक एकतेचा संदेश दिला जातो. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी काशीनाथ रजाळे, आकराळे.
महाराजांच्या आशीर्वादाने, मनमने कृष्णाजी माऊली जायखेडकर यांच्या आशीर्वादाने, संत दगडूजी बापू चोपाडेकर यांच्या आशीर्वादाने, आपले मार्गदर्शक सो यशोदा अक्का जायखेडकर यांच्या आशीर्वादाने आपल्या निवृत्तीनाथ पदयात्रा सोहळा आजपासून या तप्पी मैया नर्मदाच्या काठेपासून तर मांजरेगाव आणि शेलटीपासून कोपर्ली गावापासून सुरुवात होत आहे. कावड भरण्याचं काम सर्व भजनी मंडळ, मांजरेकर भजनी मंडळ आणि शेलटीकर भजनी मंडळ यांच्या यातून आपल्या दिंडीच्या आज आगमन होत आहे. तरी सर्व वारकऱ्यांनी सर्व सहभागी झालेले आहेत. आजपासून दिंडीला सुरुवात होत आहे, तरी सर्वांनी येण्याची कृपा करावी. बोला निवृत्तीनाथ महाराज की जय.